स्वामी समर्थांची प्रचिती, एक अकल्पनीय प्रवास. मुंबईचे अरुंद रस्ते, पावसाची रिपरिप आणि वाहनांची प्रचंड कोंडी. सकाळी 11 वाजता पोचायचं होतं, पण ट्रॅफिकमुळे सायंकाळचे 4 वाजले. शारीरिक थकवा तर होताच, पण त्यात गाडीचे ब्रेक फेल झाले. अशा परिस्थितीत फक्त एकाच नामाचा आधार होता, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ. मंत्रालयातील काम आटोपून परतीचा प्रवास सुरू झाला तेव्हा रात्रीचे 3 वाजले होते. डोळ्यांवर प्रचंड झापड येत होती, शरीर साथ देत नव्हतं. गाडी चालवणं अशक्य होतं, पण थांबायला जागा नव्हती. मी स्वामींना आर्तहाकेने साकडं घातलं, स्वामी, आता मला शक्य नाही, तुम्हीच बघा काय करायचं ते. त्यानंतर जे घडलं ते अकल्पनीय होतं. हेडलाईटच्या प्रकाशात रस्त्यावर मला जागोजागी स्वामींच्या सावल्या दिसू लागल्या. जणू स्वामी स्वतः रस्ता दाखवत होते. खोपोलीला चहा घेऊन पुन्हा प्रवास सुरू केला. लोणावळ्याचा नांगरगाव मठ जवळ येताच मनोमन नमस्कार केला आणि स्वामींना म्हटलं, स्वामी, तळेगाव अजून 30 किलोमीटर आहे, आता मात्र मला झोप आवरत नाहीये. आणि तिथेच चमत्कार घडला. त्यानंतर मला कधी झोप लागली आणि गाडी तळेगावला माझ्या घराच्या दारात कधी पोहोचली हे मला आजही आठवत नाही. जेव्हा शुद्धीवर आलो तेव्हा गाडी सुरक्षितपणे दारात उभी होती. त्या 30 किलोमीटरच्या प्रवासात माझं सारथ्य साक्षात स्वामींनी केलं होतं. नंतर एका प्रसंगात स्वामींनी मला प्रत्यक्ष दर्शन देऊन कडाडून ओरडले, तुझ्यासाठी मला तिथे गाडी चालवावी लागली. तो दिवस आणि आजचा दिवस. त्यानंतर मी 6 गाड्या बदलल्या, पण स्वामींच्या कृपेने आजवर माझ्या गाडीला साधा ओरखडाही लागला नाही. हा अनुभव म्हणजे केवळ योगायोग नाही, तर स्वामींच्या अपार करुणेची साक्ष आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ वाक्य नाही, तर स्वामींनी दिलेला शब्द आहे, जो त्यांनी माझ्या आयुष्यात खरा करून दाखवला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.